नमस्कार मैत्रिणींनो, आजचा व्लॉग माझ्या सगळ्या मैत्रिणीसाठी आहे. तर थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल, तर आज इथं मी जिथे राहते तिथं आलेलं आहे एक एक्झिबिशन. जुन्या साड्या द्या आणि नवीन साड्या घेऊन जा. जुन्या साड्या द्या, जुन्या ओल्ड फॅशन साड्या द्या आणि नवीन नवीन ट्रेंडिंग साड्या घेऊन जा. तर ही असं एक्झिबिशन पूर्ण इंडियामध्ये असणार आहे, म्हणजे तुम्ही जिथे राहता तिथे सुद्धा असणार आहे. तर प्रत्येक शहरामध्ये 2-2 दिवसासाठी हे एक्झिबिशन येणार आहे. तर मी बसली होती अशी रील स्क्रॉल करत, तर माय सिटी जो ग्रुप आहे, आयडी आहे, त्याच्यावरती याची ॲड आली आणि मी तर एकदम शॉक झाली. अरे बापरे, जुन्या साड्या द्यायच्या आणि नवीन साड्या घ्यायच्या. मग ॲड गुजरातीमध्ये होते, कारण मी गुजरातमध्ये राहते, म्हणून मागच्या भाभीला शेअर केली. तर मागची भाभीसुद्धा बोलली की हो खरी गोष्ट आहे ही, आणि माझ्या मैत्रिणीसुद्धा जाऊन आलेल्या आहे तिथं, तर 2 दिवसासाठी आहे, आपण पण जाऊया. मग आता मी पण जाते. मग काय, मी तर ढगला काढून ठेवलेला आहे जुन्या साड्यांचा. कारण कसं असतं ना, प्रत्येक जणीला खूप महागाच्या साड्या, 3-3 4-4 हजाराच्या साड्या असल्या तरी आपण फार ते फार 3 ते 4 वेळा घालतो, नंतर ती घालावीशी वाटत नाही. बायका शिळं राहिलेलं जेवण फ्रीजमधलं गरम करून खातील, पण एका लग्नात घातलेली साडी दुसऱ्या लग्नात कधीच घालणार नाहीत. तर सगळ्यांचं असंच असतं, माझं पण असंच आहे, तुमचं पण असंच असेल. तर मग भारी आहे हे, जुन्या साड्या द्यायच्या आणि नवीन ट्रेंडिंग साड्या घेऊन यायच्या. तर आता मी तिकडेच चाललेली आहे, त्याच्यासाठी व्लॉग अजिबात स्किप करू नका. पूर्ण इंडियामध्ये आहे, तुमच्यासुद्धा शहरात येणार आहे, त्याच्यामुळे बघून घ्या नेमकं काय आहे, कसं आहे आणि नक्की काय आहे. मलाही माहिती नाही, मी पण बघणार आहे, त्याच्यासाठी व्लॉग कंटिन्यू करा. आणि कसं होतं ना, आपण एक साडी फार महागाची साडी असते, सासरच्या एकदा एका फंक्शनमध्ये घालतो, माहेरच्या एका फंक्शनमध्ये घालतो, आणि नंतर फार तर फार एखाद्या हळदी कुंकाला किंवा वटपौर्णिमा, मकर संक्रांतीला 4 वेळा खूप झाली. आणि नंतर नंतर पुन्हा पुन्हा तेच तेच साडी घालायची इच्छा कोणाचीच नसते, म्हणजे नाही घालावीशी वाटत. मग एवढे 3-4 हजार द्या, नवीन साडी घ्या, एवढी महागाची हेवी साडी म्हटलं की ब्लाऊजही आला 4-5 हजार रुपये पूर्ण परकर ब्लाऊज आणि पूर्ण ज्वेलरी वगैरे सगळ्या सगळ्या गोष्टींमध्ये जातात, आणि परत ते 3-4 वेळा घातले की ते घालावीशी वाटत नाही. त्याच्यामुळे तर बऱ्याचशा मैत्रिणी कसं रिसेल वगैरे करतात, म्हणजे हेवी हेवी साड्या रिसेल करतात त्या, आणि बऱ्याचशा मैत्रिणी घेतात सुद्धा रिसेलमध्ये साड्या, पण ते जुनं राहतं शेवटी. आणि इथे तर डायरेक्ट नवीन साड्या देणार आहे. खरं सांगू, मला तर आनंद एवढा बेकार आनंद झालेला आहे ना, <laughs> खूप आनंद झालेला आहे. कारण मग त्या 4-5 हजार घातलेल्या साड्यांमध्ये खूप जीव अडकून राहतो, त्या टाकाविषयी वाटत नाही, कोणाला द्याविषयी वाटत नाही, आणि त्याच त्या साड्या घालाविषयी वाटत नाही, असं होतं. पण मग हे भारी आहे. आता बघा, इथं 4,000ची साडी देऊन आपल्याला त्याच्या बदल्यात 2,000ची जरी साडी भेटली तरी भारीच आहे ना, नवीन भेटते ना आपल्याला. आणि ती 4,000ची पडून राहण्यापेक्षा ही 2,000ची अजून 4 वेळा आपण घालू ना, असं होईल म्हणून. हा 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 तो तर भाभी आवाज देत आहे मला, आता मी निघते. तर चला मग तुम्ही सुद्धा माझ्यासोबत ब्लॉग कंटिन्यू करा, बघूया आपण नक्की काय आहे आणि रिसेलमध्ये, रिसेल नाही, चेंजमध्ये साड्या कशा भेटतात.
तर आता आम्ही रीलमध्ये दिलेल्या ॲड्रेसनुसार तो ॲड्रेस शोधत शोधत गेलो आणि तिथे शेवटी पोहोचलो. तर इथं एक दुसरंच दुकान होतं बटरफ्लाय कंपनीचं आणि तिथं यांनी हे जे त्यांचं सेल होतं किंवा हे जे त्यांचं एक्झिबिशन होतं त्या दुकानात अरेंज केलेलं होतं. तिथं थोड्याफार साड्या बघून असं थोड्या सुरुवातीला थोडंसं वाटलं की या काय पांढऱ्या पांढऱ्या कलरच्या, व्हाईट व्हाईट कलरच्या साड्या, ऑफ व्हाईट कलरच्या साड्या बघून असं वाटलं. पण नंतर ॲक्च्युअलमध्ये जेव्हा त्या साड्या हातात घेऊन बघितल्या आणि घालून बघितली ना, तेव्हा एकदम होश उडले की खरोखरच एवढ्या सिम्पल आणि साध्या दिसणाऱ्या साड्या एवढ्या रिच आणि हेवी होत्या. खूप रिच लुक देतात या साड्या घालून बघितल्यानंतर. जसं की सेलिब्रिटीज लोकं जे साड्या घालून येतात ना, म्हणजे दिवाळीसाठी किंवा कुठल्या सणासुदीला ट्रेडिशनल साड्या घालतात ना, त्यांचा जसा लुक येतो ना, आपल्याला वाटतं की खरं यांच्या साड्या कशा बसतात एवढ्या छान प्लेट्स वगैरे आणि दिसतात पण फार छान, फार सिम्पल असतात पण एक वेगळा लुक देतात. तर तुम्ही बघू शकता त्यातमध्ये मी एक साडी चूज करून वेअर केलेली आहे. तर ही साडी 3900 रुपयाची आहे. तर हे आपल्याला इथे कमी रेटमध्ये भेटते, कारण हे डायरेक्ट कंपनीमधून सेल करणारे म्हणजे डायरेक्ट कंपनीचे लोक आहेत, त्यांचंच डायरेक्ट सेलिंग आहे हे. तर तुम्ही बघू शकता या साडीचे प्लेट काय खतरनाक बसलेले आहेत. मी वरून वरून बेल्ट घालून ती साडी प्लेट्स वगैरे घातलेले आहेत. म्हटलं घालून बघावं काय वाटतं कसं वाटतं, पण घातल्यानंतर हिचा खरा लुक येतोय. आता मात्र मला ही साडी काढायची इच्छा होत नाही आहे. तर मी शेवटी ही साडी फायनल केली. तर जुन्या साड्या मी घेऊन आले नव्हते, पण मग इथं आलीच आहे तर मग मी 500 रुपयाचं टोकन देऊन ही साडी बुक करून घेतली आणि त्यांना सांगितलं की मी घरी जाऊन जुन्या साड्या घेऊन येते, कारण नक्की काय आहे हे माहीत नव्हतं ना, आणि ॲडवरती विश्वास पण कसं काय ठेवणार आपण की खरंच असं आहे म्हणून. तर खरंच होतं असं. मग आता इथं आम्ही बुक केलं, तसं लिहून घेतलं त्यांच्याकडून पेमेंट, म्हणजे त्यांनी लिहून दिलं बिल आणि ही साडी मी फिक्स केली. घातल्यानंतर फारच सुंदर दिसते ही. आणि लाल, पिवळी, गुलाबी हे कॉमन कलर झालेले आहेत. गुलाबी तर फारच महाराष्ट्रात खूप जास्त सगळ्याच बायकांचा आवडता कलर आहे, पण खूप कॉमन झाले. या साडीमध्ये तुम्ही लुक बघू शकता. आणि मेन म्हणजे वैशिष्ट्य असं आहे इथे की या साडीला ते कलरसुद्धा करून देतील. तर मी याच हिशोबाने ही ऑफ व्हाईट कलरची साडी चूज केली. तर ती मगा घातलेली साडी वेगळी होती आणि ही वेगळी आहे. नंतर मी जेव्हा ही साडी पाहिली तेव्हा मग मला असं वाटायला लागलं की फक्त 100 रुपयाचा फरक आहे. ती 3900ची होती आणि 4000ची आहे. तिच्यापेक्षा ही जरा जास्त चांगली वाटली. हिच्यावरती प्रिंटसुद्धा खूप भारी आहे, खतरनाक एकदम. तुम्ही बघू शकता, बघूनच हिची क्वालिटी कळते. आणि शाईन जर तुम्ही म्हणता एक नंबर शायनिंग आहे हिला. नुसते डोळे फिरायला लागले माझे तर बघून असं. तर मी सिम्पल ड्रेसवरती साडी अडकवलेली आहे. तर मेकअप वगैरे केल्यानंतर रेडी झाल्यानंतर फार छान दिसेल. आणि या साड्यांमध्ये एवढे सगळे कलर तुम्ही करून घेऊ शकता.
तर इथे त्यांनी असा कलर चार्ट दिलेला आहे, तुम्हाला हवा तसा कलर तुम्ही या साड्यामध्ये ऑफ व्हाईट साड्यामध्ये करून घेऊ शकता. तुम्हाला जर ही साडी आवडली आहे तर ती साडी तुम्ही सिलेक्ट करा आणि आमच्याकडे द्या, तर आम्ही सुरतवरून ती साडी तुम्हाला कुरिअर करून पाठवू, अशी त्यांच्या कंपनीची खासियत आहे. तर इथे या टीव्हीमध्ये त्यांच्या कंपनीमध्ये, त्यांच्या फॅक्टरीमध्ये, मिलमध्ये कशा पद्धतीने साड्या तयार होतात, काय काय कसं केलं जातं ते सगळं दाखवत आहेत. तर गोल्डन कलरची बुट्टी आणि त्याचबरोबर या ऑफ व्हाईट साडीमध्ये अशा प्रकारची कलरिंग प्रिंट म्हणजे वेगळ्या कलरची प्रिंटसुद्धा करता येते. त्याच हिशोबाने मी ही ऑफ व्हाईट कलरची साडी चूज केली. म्हटलं ही साडी मी 1-2 वेळा घालून घेईल आणि ऑफ व्हाईट कलरसुद्धा फार रिच लुक देतो आणि याच्यावर कोणत्याही कलरचं ब्लाऊज छान दिसतं, म्हणून मग मी ही साडी घेतली. तर 1-2 वेळा अशीच घालून घेईल मी, नंतर तिला कलर करून घेईल. आणि विशेष म्हणजे या साडीला 2 वेळा कलर करता येणार आहे. डार्क कलरवरती लाईट कलरसुद्धा बसणार आहे या साडीवरती. आणि त्यांनी मला 2 वर्षाचं वॉरंटी कार्ड बनवून दिलं. डायरेक्ट तुम्हाला साडी चेंज करून देऊत आम्ही, जर काही प्रॉब्लेम आला साडीमध्ये तर ते वॉरंटी कार्डसुद्धा दिले. आणि त्यांच्या पेजला त्यांनी फॉलो करून घेतलेलं आहे, म्हणजे त्यांच्या येणाऱ्या कुठल्याही ऑफर असतील किंवा जे काही नवीन लॉन्च केलेलं असेल ते आपल्यापर्यंत पोहोचेल म्हणून. तर ते सुद्धा मी माझ्या फोनमध्ये इंस्टाग्राम IDला करून घेतलं. तर या साड्या ज्या आहेत त्याचं मटेरियल मी त्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं की या ओरिजिनल कांजीवरम साड्या आहेत, गडवाल कांजीवरम पॅटर्नमध्ये डिझाईन आहे काही साड्यांचं आणि गडवाल टिश्यू सिल्क असं मटेरियल आहे याचं. गडवाल टिश्यू सिल्क, आपल्याकडे गडवाल खूप चालू आहे सध्या, ती गडवाल कॉटन आहे आणि ही गडवाल टिश्यू सिल्क आहे. त्याच्यामुळे या साड्या महाग आणि थोड्याशा हेवी वाटत आहेत आणि थोड्याशा महाग आहेत.
आता बऱ्याच
मैत्रिणींना असं वाटेल की आपल्याकडे शुभप्रसंग, लग्न वगैरे असतात तेव्हा अशा ऑफ व्हाईट कलरच्या साड्या घालत नाहीत, पण मी ही साडी या विचाराने घेतली की मी इकडेच गुजरातमध्ये ही साडी 1-2 वेळा घालून घेईल, त्याच्यानंतर याला कलर करेल, त्याच्यानंतर याला दुसरा कलर करेल, म्हणजे अशी मिळून ही साडी मी 6 वेळा वापरेल आणि त्यानंतर मी या साडीला वर्क करून घेईल, कारण कंपनीने या साडीला पूर्ण 1 इंच मार्टर सोडून दिलेला आहे चारी बाजूने, त्याच्यावर आपण याला साईडने वर्कसुद्धा करून घेऊ शकतो. आणि हे सगळं या साडीची जी कंपनी आहे सावी कंपनी, तेच करून देणार आहेत. आणि तसं हे सगळं इकडे खूप कॉमन आहे सुरतमध्ये, जनरली चालतं आणि इकडे अशाच करतात सगळ्या बायका, एक साडी खूप वेळा वापरून घेतात कलर बदलून बदलून आणि वर्क करून.
तर आता मी घरी आलेली आहे साडी घेऊन आणि ही साडी मी फायनली घेऊन आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता जवळून अशी दिसते. आणि हे जे आहे ना, हे तुम्हाला मी बोलली होती वर्कसाठी त्यांनी सोडलेले, तुम्हाला जर पाहिजे असेल तर ह्याला फॉल लावायची तर गरजच नाही पडत या साडीला. आणि हिला अशी फोल्ड करून घ्यायची आहे, पूर्ण साडी अशी फोल्ड करून घ्यायची आहे. आणि जर वर्क करायचं असेल तेव्हा ती शिलाई काढून टाकायची आणि असं ही जी एक्स्ट्रा जागा दिलेली आहे त्याच्यामध्ये ते वर्क करून देतात व्यवस्थित. मग असं आहे या साडीचं, कशी वाटते, मस्त शायनिंग आहे आणि भारी वाटते एकदम. तर रेडी होईल ना तेव्हा मी नक्की दाखवेल हिला, हे करून घालून दाखवेल.
हां, तर आता सांगायची गोष्ट प्राईजचं महत्त्वाचं म्हणजे, तर मी काय केलं ना, माझी लग्नाच्या वेळेसची म्हणजे 10, 12, 13 वर्षा अगोदरची जी साडी होती ना, ती स्टोन वर्क, टिकली वर्क त्या टाईपच्या ज्या साड्या होत्या त्यातली एक साडी दिली. आणि पण तिथं मला एक गोष्ट मात्र लक्षात आली, तुमची साडी किती हेवी असली ना तिची प्राईस 1500च्या आतमध्येच पकडत होते ते लोक. फार तर फार 1500, 1300, 1400, 1300, 1400 अशी किंमत लावत होते आपल्याकडची जी जुनी साडी आपण घेऊन जाणार होतो त्या साड्यांची. तर माझ्या साडीची 1400 रुपये किंमत, 1300 रुपये किंमत लावली. एका साडीची 1400 लावली होती, पण ती माझी 5000ची साडी होती, रेशमी साडी होती, प्युअर रेशमची, त्याच्यामुळे मी ती दिली नाही. आणि दुसरीची 1300 किंमत लावली, मग मी ती देऊन दिली 1300वाली. तर 1300 रुपये देऊन नंतर मी वरतून 2700 रुपये दिले, म्हणजे मला ही साडी 4000ला पडली. तरी 1300 रुपये कमी झाले, ही पण फार मोठी गोष्ट आहे. तर ही रियालिटी आहे. असं म्हणायला नको की एक्सचेंजमध्ये जुनी दिली आणि नवी घेतली, असं नाही. आपल्या साडीचे पैसे मायनस करतात आणि वरचे पैसे आपल्याला देऊन ती साडी घ्यावी लागते. तर अशा प्रकारे मी ही साडी घेतलेली आहे. तर जिथं तुम्ही साड्या ड्रायक्लीनला देता, ड्रायक्लीनसाठी धुवायला वगैरे वॉश करायला, ड्राय वॉशसाठी देताना तिथं कलर पण करून देतात, तिथं इन्क्वायरी करू शकता. असं नाही की मला इथून सुरत जवळ आहे, मी सुरतला पाठवू शकते, पण आपल्याकडे म्हणजे महाराष्ट्रात किंवा ऑल इंडियामध्ये ड्रायक्लीनच्या ठिकाणी कलरसुद्धा करून देतात, त्यांना तसं विचारून घ्यायचं. तर परमनंट टेम्पररी कलर असतो तो 200 रुपयाला आणि परमनंट कलर जर करायचा आहे तर 600 रुपये लागतात. पण मग नवीन साडी घेण्यापेक्षा कुठल्या लग्न कार्यामध्ये जर नवीन साडी घ्यायची तर ही घातलेली 2-3 वेळा घातलेल्या साडीला 600 रुपये देऊन कलरसुद्धा आपण करू शकतो. याच्यामध्ये ब्लाऊज पीससुद्धा असाच आहे हेवी, आणि या ऑफ व्हाईट कलरच्या साडीमध्ये प्रत्येक कलरचा ब्लाऊज छान दिसतो, कोणताही कलर छान दिसतो. असं नाही का याचाच कलर व्हाईटच साडी आणि व्हाईटच ब्लाऊज, असं पण नाही, कुठलाही ब्लाऊज शिवू शकता. चला मग आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. आणि हा व्लॉग आवडला तर लाईक करा, नाही आवडला तरीही लाईक करा आणि तुमच्या सगळ्या मैत्रिणींना शेअर करा. चला मग बाय.